जीवनामध्ये नेहमीच सल्ल्याची गरज नसते. कधीकधी धीर देणारा हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची गरज असते. वेळ आल्यावर आपल्या गरजा बदला, पण आपल्या गरजेसाठी आपली माणसं बदलू नका. कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता, आईवडिलांचा सहारा होता, खेळण्याची मस्ती होती, मन हे वेडे होते, कल्पनेच्या दुनियात जगत होतो. कुठे आलो या समजूतदारीच्या जगात, यापेक्षा ते भोळे बालपणच सुंदर होते. जेव्हा सारं जग म्हणत असतं पराभव मान्य कर, तेव्हा आशेची झुळूक अलगद कानात सांगते, पुन्हा एकदा प्रयत्न कर. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करतात त्याचे निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. 100 वर्ष जिवंत राहण्यासाठी 100 वर्ष जगणं गरजेचं नाही. काहीतरी चांगलं काम करा की लोक तुम्हाला हजारो वर्ष लक्षात ठेवतील. या जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदात जीवन जगतो तोच खरं आयुष्य जगतो. जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की. या जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदात जीवन जगतो तोच खरा आयुष्य जगतो. सुख आणि दुःख आपल्या मनात लावलेले दोन झाडे आहेत. आपण ज्याला जास्त खतपाणी घालू तेच जोरात वाढणार. एक क्षण रडवून जाईल तर दुसरा क्षण हसवून जाईल. ज्या जीवनरूपी प्रवासात येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्यासाठी कला शिकवून जाईल. जगात येताना आपणाकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजे आयुष्य. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याच नावाची गरज नसते. कारण न सांगता जुळणाऱ्या नात्याची परिभाषाच काही वेगळी असते. मनाच्या गाभाऱ्यातून उमटलेली स्पंदने निरपेक्ष असली की कुठल्याही नात्याच्या धाग्यात विश्वासाचे मणी अलगदपणे ओवले जातात. त्यासाठी फक्त विश्वास हवा. खूपदा ठरवूनही मनासारखं जगायचं राहून जातं. इतरांच्या आवडीप्रमाणे जगता जगता दुनियेच्या प्रवाहात मन वाहून जातं. एका वाक्यात उत्तरे द्या हे शाळेत असताना फारच सोपे वाटत होते. मात्र मोठे झाल्यावर एखाद्याला एका वाक्यात समजवायचे म्हणजे अख्खे आयुष्य लागतं.
आयुष्यातील आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. आयुष्याचा प्रवास सुखकर तेव्हाच होतो जेव्हा जोडीदार सुंदरपेक्षा समजदार असतो. जे हरवले आहेत ते शोधल्यावर परत मिळतील, पण जे बदललेले आहेत ते मात्र कधीच शोधून मिळणार नाही. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे आणि जो विश्वास कायम निभावणे हीच आपली जबाबदारी आहे. जी माणसे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, ईश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही. एकदा संशयाचे बी पेरले की नात्यात उगवण्यासारखे काहीच शिल्लक राहत नाही. नातं असं निर्माण करा की जरी आपण देहाने दूर असलो तरी आपण मनाने खूप जवळ असलो पाहिजे. जगाला काय आवडतं ते करू नका, तुम्हाला जे वाटतं ते करा. आत्मविश्वास अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरावर पोहोचविते. मनात तेच लोक असतात ज्यांचे मन साफ आहे, कारण सुईमध्ये तोच धागा प्रवेश करू शकतो ज्या धाग्याला कुठेच गाठ नसते. अश्रूंची किंमत नसते, पण योग्य वेळी येऊन जो पुसून जातो त्या व्यक्तीची मात्र खूप किंमत असते. एकमेकांच्या नशिबात नाही हे माहीत असूनही रोज एकमेकांशी बोलायला आतुर असणे, त्यांच्यावर थोडासा फक्क गाजवायला मजा वाटणे, सतत त्या व्यक्तीच्या कॉल मेसेजची वाट पाहणे, त्यांच्याबद्दल काळजी वाटणे, हेच असतं हृदयापासून झालेलं खरं प्रेम. मोगरा कुठेही ठेवला तरी सुगंध हा येणारच आणि आपली माणसं कितीही दूर असली तरी आठवण ही येणारच. आयुष्यात स्वतःच्या जवळ असलेल्या गोष्टीची घमेंड करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात बुडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनामुळे तळाला जातो. कोणी तुमच्यावर प्रेम करत असेल तर लगेच आनंदी नका होऊ, त्यांना विचारा कधीपर्यंत कराल, कारण माणसं कधी ना कधी बदलतात. मनात तर दोघांच्या पण असतं, पण योग्य वेळेची वाट पाहता पाहता सांगायचं राहूनच जातं, मग त्यालाच नशीब असं नाव दिलं जातं. समोरचा आपल्याला काय समजतोय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. जगात सगळ्यात मोठं रिस्क लग्न आहे. नशिबाने चांगला लाईफ पार्टनर भेटला तर ठीक, नाहीतर स्मशानभूमीच्या भिंतीपर्यंत माणसाला कॉम्प्रोमाइज करावं लागतं.
नात्याची गरज फक्त आपल्यालाच आहे का, असा प्रश्न जेव्हा पडेल ना, तेव्हा त्या नात्याला फुलस्टॉप दिलेलाच बरा असते. कोणत्याही नात्याची गरज ही एकट्याला असून चालत नाही, ती दोघांना पण असावी लागते. कारण भांडणं संपल्यावर उरतं ते फक्त सांभाळणं. ज्याला सांभाळणं जमलं त्याला जीवन जगणं समजलं. संसार सुखाचा होण्यासाठी घरात किती सुखसोयी उपलब्ध आहेत यापेक्षा तो आणि ती एकमेकांना किती समजून घेतात हे जास्त महत्त्वाचे असते. बायकोवर कितीही जोक बनवले, मजाक केला तरी सत्य हेच असतं की तिच्या एवढी आयुष्याची साथ सोबत या दुनियेत कुणीच देत नाही. माणूस देवाकडून लाखो करोडो रुपये मिळावे अशी अपेक्षा करत असतो, परंतु जेव्हा मंदिरात जातो तेव्हा सुट्टे पैसे शोधत बसतो. छापलेली पुस्तके वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाच्या पुस्तकाचे लेखक आपण स्वतः असतो. दगडात देव दिसतो, गाईत माता दिसते, कावळ्यात तर सगळे आपले पूर्वज दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही? ज्या दिवशी माणसाला माणसात माणूस दिसेल त्या दिवशी देवाला सुद्धा प्रसन्न व्हावं लागेल. किती पैसा कमवला याचे छान उत्तर संत तुकाराम महाराजांनी दिले. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आईवडिलाची काळजी घेता यावी, इतका पैसा जवळ असला की तो माणूस श्रीमंत समजावा. दुःखाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काहीही चूक नसताना किंवा आपले संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते, ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. आई जगातील एकमेव विद्यापीठ आहे जिथे ममतेची, संस्काराची शिदोरी मोफत मिळते. ज्याने जोडण्यासाठी कष्ट केले तो तोडताना 10 वेळा विचार करतो. आयतं मिळालं की माणूस एका झटक्यात तोडतो, मग ती झाडे असोत किंवा नाती. आई नावाची संपत्ती एकदा आयुष्यातून गेली ना, मग माणसाने कितीही संपत्ती कमावली तरी तो भिकारीच राहतो. आयुष्यात काहीही झालं तरी कधीच आपल्या आईच्या प्रेमाची तुलना कोणाशी करू नका, कारण या जगात कोणत्याही व्यक्तीचं प्रेम बदलू शकतं, पण आईचं प्रेम कोणत्याही परिस्थितीत बदलत नाही. आईला 9 महिने लागले आपलं हाड बनवायला. कुणाला इतका हक्क देऊ नका की 1 मिनिटात तोडून जाईल. डोळे मिटून प्रेम करते ती प्रेयसी असते, डोळे मिटल्यासारखे करते ती मैत्रीण असते, डोळे वाटारून प्रेम करते ती पत्नी असते आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ती आई असते. खरंच आई किती वेगळी असते. आयुष्य खूप सुंदर आहे. प्रेमाने एकमेकांसोबत बोलत राहा. धन दौलत कोण कोणाला देत नाही, फक्त माणुसकी जपत राहा. प्रसंग कोणताही असो, सुखाचा दुःखाचा, त्यासाठी कोणी हाक दिली तर प्रेमाने साथ द्या. प्रत्येक कलाकार आपण तयार केलेल्या कलेला स्वतःचे नाव देतो, पण आईसारखा कलाकार संपूर्ण जगात नाही, जी बाळाला स्वतः जन्म देऊनही वडिलांचे नाव देते.